राणू गांधी नॅशनल पार्क ही अत्यंत मोठी असणारी पार्क आहे आणि देशामध्ये सर्वात मोठी असणारे अशा पद्धतीने काय नॅशनल पार्क आहे या ठिकाणी गेल्या सहा वर्षापासून आपण माझा पुत्रात एक चीत आहे त्याच्या नावाने आपण या ठिकाणी जो पॅम्पसर आहे चिप्ता आहे करण्याचा कार्यक्रम केला दहा वर्षापासून आपण का करतो प्रत्येक वर्षाला आपण एक लाख वीस हजार रुपये जे पैसे आम्ही जातो आणि प्राण्यांना आपण जुदान केलो प्राण्यांना पैसे पाळलं पाहिजे प्राणी संग्रहालय जे आहे प्राणी संग्रहालय अत्यंत जंगल जे आहे ते अत्यंत विस्कृत आहे मुंबई तारख्या शहरामध्ये हजारो इकरा जंगल आहे आणि याचा जगाच्या नकाशावर आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आलेला आहे तर माझे तळ्याला आव्हान आहे प्राण्याला आपण सांभाळलं पाहिजे आणि मी त्यांंतरच्या मुवमेंट मधून आलेलो आहे नंतर हा जो प्राणी आहे या गुणावर आणण्या आहे त्याच्यावर जर कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर तो त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न असतो हायचा आहे त्यामुळे दलित तांत्रची मुवमेंट नाही त्या मुमेंट मधून मी आलेलो नाहीये अंतर बद्दल त्या पद्धत आपल्याला नेहमी प्रेशन राहिले आमच्या शिमवार तांतरचा तांत्रता तांतर जो कुठं तो नेहमीच आमच्या काळामध्ये असा येतला